तर केळ घालून आपण इथे शिरा बनवतो आहे, त्यासाठी वाटीचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तर एक वाटी इथे मी प्रमाण घेतलं आहे. तर एक वाटी रवा तो मी कोरडाच भाजून घेतला आहे. त्याबरोबर एक पिकलेलं केळ बारीक चिरून, दहा बारा काजू बारीक तुकडे करून आणि थोडेसे मनुके वेलदोडे मी तीन कुटून घेतले आहेत. आता इथे मी पाणी आणि दूध एकत्र उकळायला ठेवत आहे. तर एक वाटी पाणी एक वाटी दूध असं घ्यायचं आहे. तर ते उकळत आहे तोवर आपण इथे त्याच कढईमध्ये अर्धा वाटी तूप घेतलं आहे. तर प्रमाणानुसार एक वाटी घ्यायचं आहे, पण थोडे घसे दुखत आहेत घरात त्यामुळे मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे. त्यात केळ चांगलं भाजून घ्यायचं. केळ भाजलं की आपल्याला त्यात काजू टाकायचे आहेत. काजू हलकेसे क्रंच व्हायला लागले की मनुके शेवटी, कारण की मनुके लगेच भाजले जातात. मनुके चांगले फुलले की आपण जो रवा भाजून ठेवला आहे तो इथे घालत आहोत. एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तोवर आपल्या दुला दुधाला म्हणजे दूध आणि पाण्याला उकळी आली आहे. आता तेच यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या पडू द्यायचे नाहीत आपल्याला. रवा चांगला भाजल्यामुळे गुठळ्या शक्यतो होतच नाही. तर आता आपण एक वाफ देऊयात. एक चार ते पाच मिनिट एकदम बारीक गॅसवर वाफ द्यायची आहे. तर वाफ देऊन झाली आहे. तर शिरा आपला असा मऊ झालेला आहे. तो प्रसादाचा शिरा अजून मऊ असतो, तर साखर आपण एक वाटी घालतो आहोत. तर जर तुमचं केळ पिकलेलं असेल, खूप जास्त गोड असेल तर तुम्ही थोडीशी एक चमचाभर तुम्ही साखर कमी करू शकता. यातच मी वेलदोडे पूड घातलेली आहे. आता साखरेला देखील पाणी सुटेल आणि आपला जो शिरा आहे एकदम रसरशीत आणि एकदम असा सॉफ्ट होईल. तर साखरेला पाणी सुटलं आहे. आता मी त्याला वाफ देते. दोन तीन मिनिट वाफ द्यायची आणि त्यानंतर झाकण काढून तुळशीचे पाणी घालायचे आहेत पाच ते सहा आणि त्यांचं वाफ देऊन आता शिरा तयार आहे.